हाय एव्हरीवन, मी शैला पाटील. माझ्या अवनीस क्रिएशन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी पावभाजी. पावभाजी म्हटलं तर खूप साऱ्या भाज्यांचा समावेश, परंतु काळजी करू नका. आज आपण बनवणार आहोत घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या भाज्यांपासून चमचमीत भन्नाट अशी पावभाजी. त्यासाठी आपण घेणार आहोत चार लाल कलरचे टोमॅटो घेतले आहेत, चार बटाटे, दोन शिमला मिरची, एक कांदा आणि फ्लॉवर. आता आपण घेणार आहोत पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या व अद्रकचा तुकडा, तसेच तसेच सात ते आठ हिरवी मिरची. फोडणीसाठी लागणार आहेत मोहरी, जिरा, लाल मिरची आणि गरम मसाला आणि हा पावभाजी मसाला. सर्वात प्रथम टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहे व त्याची बारीक खाप करून घेतलेली आहे. तसेच बटाट्याचेही साल काढून त्याचे बारीक खाप करून घेतले व स्वच्छ एक दोन पाण्यात धुवून घेतले व ते टोमॅटोमध्ये आपण मिक्स करणार आहोत. त्याचप्रकारे फ्लॉवरसुद्धा बारीक तुकडे करून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या तीनही भाज्या कुकरमध्ये एकत्र करून शिजवणार आहोत. यामध्ये तुम्हाला वाटले मी अजून भाज्या ॲड करू शकता, म्हणजेच गाजर, बीट, वटाणे, नसेल तर स्किप करू शकता. आता आपण या मिश्रणामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकून घेऊया व झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या घेऊया. पर्यंत आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या व अद्रकचा तुकडा चांगला ठेचून घेणार आहेत. ही मिरच्या आणि लसूण मी ओबडधोबड ठेचून घेणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ओबडधोबड दळून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता गॅसवर मी एक कढाई ठेवून घेतलेली आहे व त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा लाल होईपर्यंत परतवून घेऊया. कांदा लाल होण्यासाठी आवश्यक असल्यास थोडे थोडे तेलसुद्धा टाकूया. अशा पद्धतीने आपला हा कांदा लालसर झालेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची घालून घेऊया व चांगली परतवून घेऊया. मिरची नरम करण्यासाठी झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ घेऊया. तोपर्यंत आपल्या भाज्या शिजल्या की नाही ते बघूया. बघा, आपल्या ह्या भाज्या किती छान प्रकारे शिजल्या आहेत. त्याला स्मॅश करून घेऊया. आता आपली शिमला मिरचीसुद्धा नरम झालेली आहे. आता आपण फोडणीसाठी तेल घालून घेऊया. तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकून चांगली परतवून घेऊया.
आपली मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण ठेचा घालून परतूया. ठेचा छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. आपला हा कढीपत्ता चांगला तडतडला पाहिजे, त्यामुळे आपल्या पावभाजीला खूप छान अशी चव येते व दिसतेही छान. आता आपण मसाला ॲड करून घेऊया. हे मसाले आपल्याला हवे तेवढेच आपण टाकणार आहोत, कारण कुणाला जास्त तिखट आवडते तर कोणाला कमी तिखट आवडते. मी भाजीमध्ये एक चमचा लाल मिरची पावडर व एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे व अर्धा चमचा हळद व दोन चमचे पावभाजी मसाला मी एकत्र करून चांगला परतवून घेत आहे. अशी ही पावभाजीची फोडणी आपली तयार आहे व यानंतर आपण शिजवलेल्या भाज्या चांगल्या स्मॅश करून त्यामध्ये रेड फूड कलर ॲड केलेला आहे. बघा, स्मॅश केलेल्या भाज्या किती छान दिसत आहे. हे बॅटर आपण आपल्या फोडणीमध्ये हळूहळू टाकून घ्यायचे आहे व हळूवारपणे चमच्याने हलवायचे आहे. आता आवश्यकतेनुसार मीठ घालून घेऊया. बघा किती मस्त कलर आलेला आहे आपल्या पावभाजीला, काय छान दिसते. आपली ही पावभाजी तयार आहे. तुम्हाला जर भाजीमध्ये रस्सा हवा असेल तर तुम्ही कोमट केलेले पाणी गरजेनुसार ॲड करू शकता. मी पाणी ॲड केलेलं आहे कारण माझ्या मुलांना भाजीचा रस्सा खूप आवडतो. अशा प्रकारे आपली ही चमचमीत व झणझणीत अशी पावभाजी तयार आहे. पावभाजी म्हटलं तर पाव आलेच. जर तुमच्याकडे पावही नसेल तर तुम्ही ब्रेडही यूज करू शकता. मी घेतलेले आहे ताजे व फ्रेश पाव. आपला तवा गरम झालेला आहे. तव्याला ब्रशच्या साहाय्याने तूप लावून अशा प्रकारे हे पाव मी एका बाजूने शेकून घेणार आहे व वरच्या बाजूने सुद्धा थोडे थोडे तूप लावून घेणार आहे. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा हे पाव गरम करून घेऊया. त्यासाठी मी तुपाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर बटर असेल तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे मी हे पाव दोन्ही साईडनं गरम करून घेतलेले आहे. वाव, काय छान दिसतात आपले हे पाव. हे गरम गरम पाव तयार आहे. आता आपण ही पावभाजी एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. भाजीमध्ये वरतून आपण थोडासा चिरलेला कांदा व बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. बघा किती सुंदर दिसते आपली ही पावभाजी. डेकोरेशन म्हणून त्यावर अर्ध चिरलेला लिंबूसुद्धा मी ठेवून घेतलेला आहे.
अशा प्रकारे आपली भन्नाट अशी पावभाजी तयार आहे. असेच छान छान रेसिपीज व सुंदर असे केक तुम्हाला बघायला मिळतील. त्यापूर्वी माझ्या अवनीस क्रिएशन यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हां, अजून सबस्क्राईब केलेले नसेल लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया. तोपर्यंत बनवत रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात रहा.